माझा मृत्यू केवळ माझ्या आईच्या हातूनच व्हावा असे वरदान मिळवलेला हा राक्षस म्हणजे narkasur. नमस्कार, मी कोकणची Russhali आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघाल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की कोकणामध्ये कशाप्रकारे दिवाळी साजरी केली जाते. तर फक्त दिव्यांची दिवाळी कोकणात साजरी होत नाही, तर त्याचबरोबर दिवाळीच्या आदल्या दिवशी नरकासुराचा वध केला जातो. आणि हे जे आपल्याला नरकासुराचे पुतळे दिसत आहेत ना, तर हे अतिशय मेहनतीने कोकणातील काही तरुण मुलं एकत्र येऊन बनवतात आणि त्यानंतर दिवाळीच्या आदल्या दिवशी रात्री या नरकासुरांची स्पर्धा असते आणि या स्पर्धेमध्ये हलते देखावे, जसे की हे पुतळे आपण पाहतोय हलताना, तर हे सर्व आपण इथे पाहू शकतो आणि त्याचा वध केला जातो, पौराणिक कथा सांगितली जाते. तर ते सर्व आपण आता पाहणार आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे तो kudal sindhudurg इथला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की हे जे माझं गाव आहे kudal, तर इथे रात्री नरकासुराचा वध कशा प्रकारे केला जातो, कशा प्रकारे लोक एकत्र येतात. आणि हा जो एरिया आहे तो आहे आमचा बस स्टँड, कुडाळचा बस स्टँड. तर इथे नरकासुराचा वध ही स्पर्धा भरवलेली होती. तर चला बघूया आपण कशा प्रकारे ही स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये कशा प्रकारे पौराणिक कथा सांगून नरकासुराचा वध केला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोकणातली ही माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचेल. तर हे narkasur पाहण्यासाठी आम्ही दरवर्षी दिवाळीच्या रात्री आदल्या दिवशी हे narkasur पाहण्यासाठी गावामध्ये जमा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता की कुडाळमधील ही जी अफाट गर्दी दिसत आहे ना, तर अगदी हलायला जागासुद्धा नव्हती, एवढी गर्दी यावर्षी पाहायला मिळाली.
पालन करने के लिए ही कर रहा हूं. हाँ, अब तू भी समझ ले narkasur कि मैं भी अपने धर्म का पालन करने आया हूं और मेरा धर्म है तेरा वध, तेरा वध, तेरा वध. तू मेरा वध करेगा तू तो ले.
तर या नरकासुराच्या अपोजिट साईडला श्रीकृष्ण आहे आणि ह्या ज्या तीन दोऱ्या दिसत आहेत ना, तर यातून आता बाण सोडणार आहे कृष्ण आणि तो बाण जेव्हा नरकासुराला लागणार तेव्हा narkasur मरणार.
तर अशा प्रकारे ही पौराणिक कथा सांगून हा आत्ता पहिला narkasur जो होता तर त्याचा वध झालेला आहे. आणि इतक्या गर्दीमध्ये हे इतकं आवाढव्य असं जो पुतळा आहे तर त्याचा कोणताही पार्ट इकडे तिकडे कोणाच्या अंगावर न पडता हे सगळं सादर करणं म्हणजे खरंच कमाल आहे. तर आता आपण सेकंड जो narkasur आहे हा वाला, तर आता आपण याची कथा बघणार आहोत. आणि यांचा जो श्रीकृष्ण आहे तो आपल्याला दिसत आहे. आधीचा जो narkasur होता तर त्याचा जो व्ह्यू होता श्रीकृष्णाचा तो मिळत नव्हता, पण इथे खूप सुंदररित्या यांचा श्रीकृष्ण सुद्धा आहे आणि इथून आपल्याला दिसत सुद्धा आहे. तर आपण आता हा वध बघणार आहोत.
मध्ये महालक्ष्मी मित्रमंडळ लक्ष्मीवाडी सहर्ष सादर करीत आहोत narkasur vadh. जेव्हा जेव्हा या पृथ्वीतलावर अधर्माची वृद्धी झाली आहे तेव्हा तेव्हा श्रीहरी विष्णूंनी एक नवीन अवतार घेऊन अधर्मियांचा विनाश करून या पृथ्वीला पापमुक्त केले आहे. द्वापार युगात श्रीहरी विष्णूंनी भगवान श्रीकृष्णांचा अवतार घेऊन अनेक दैत्य व असुरांचा संहार केला. याच द्वापार युगात narkasur नावाच्या एका दैत्याने जन्म घेतला होता. त्याच्या अत्याचाराने संपूर्ण सृष्टी भयभीत झाली होती. कोण होता हा narkasur आणि कसा झाला त्याचा वध? चला पाहूया narkasur वधाची कथा. श्रीहरी विष्णूंचा वराह अवतार आणि भूदेवी यांच्या मिलनातून एका दैत्य पुत्राची निर्मिती झाली होती. हा दैत्य पुत्र म्हणजेच narkasur. तो खूप अत्याचारी आणि अहंकारी होता. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ आणि सर्वशक्तिमान समजत होता. तो अहंकारात येऊन देवी देवतांबरोबर मनुष्यांवरही अत्याचार करू लागला. तो एवढाही शक्तिशाली नव्हता की स्वर्ग लोकांवर वर्चस्व निर्माण करू शकेल. त्यासाठी त्याने ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या चालू केली.
ॐ ब्रह्मदेवाय नमः. ॐ ब्रह्मदेवाय नमः. ॐ ब्रह्मदेवाय नमः.
अनेक वर्ष narkasur ब्रह्मदेवांच्या तपश्चर्येत लीन राहिला आणि त्याच्या या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यानंतर नरकासुराने ब्रह्मदेवांकडे एक वरदान मागितले की माझा मृत्यू केवळ माझ्या मातेच्या हातूनच व्हावा. त्यावर ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणत इच्छित वर नरकासुरास बहाल केला. त्यावर त्याने या अहंकारात येऊन इंद्रलोकांवर आक्रमण केलं व भगवान इंद्रांसोबत युद्ध चालू केलं.
श्रीकृष्णाने आश्विन कृष्ण चतुर्दशीच्या रात्री आपली पत्नी सत्यभामा, जी मागील जन्मी नरकासुराची आई होती, तिच्यासोबत युद्ध करवलं आणि सत्यभामेने त्या वरदानामुळे नरकासुराचा वध केला आणि वाईटावर चांगल्याचा विजय झाला. आजही त्याचीच आठवण म्हणून नरकासुराच्या पुतळ्यांना मध्यरात्री आग लावली जाते. तर चला आता आपण तिसरा नरकासुराचा वध बघूया, जो शेवटचा असणार आहे. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करून मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोकणातील ही नरकासुराची माहिती जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल.